श्रावण बाळ जातो काशीला नि जातो काशीला. श्रावण बाळ जातो काशीला नि जातो काशीला. आई बाबांची कावड खांद्याला नि कावड खांद्याला. आई बाबांची कावड खांद्याला नि कावड खांद्याला. मित्रांनो, तुम्ही हे गाणं ऐकलं का नाही? अरे श्रावण बाळाचं गाणं तुम्हाला माहित नाही का? श्रावण बाळ, थांबा मी त्याची गोष्ट सांगतो. श्रावण बाळ नावाचा एक मुलगा होता. त्याचे आई वडील खूप अंध होती. श्रावण बाळ हवं नको ते बघत असायचा. श्रावण बाळ आईबाबांची खूप काळजी घ्यायचा. एके दिवशी श्रावण बाळ त्यांच्या आईबाबांसोबत बसलेला. तर त्याच्या आईबाबा म्हटले, आम्हाला मरण्यापूर्वी काशी यात्रेला जायचंय. मग श्रावण बाळांनी एक कावड तयार केली. खाली मग दोन बुट्ट्या लावल्या, एकीकडे आई आणि एकीकडे बाबा बसून तो ती कावड खांद्यावरती घेऊन तो काशी यात्रेला निघाला. तो अयोध्येच्या जंगलापर्यंत पोहोचला. तिथं श्रावण बाळाच्या आईबाबांना खूप तहान लागली. मग त्याच्या श्रावण बाळाच्या आईबाबांनी म्हटलं, बाळ श्रावणा, आम्हाला खूप तहान लागली आहे, तू आम्हाला पाणी आणायला जाशील का? श्रावण बाळ म्हणतो, तुम्ही तर थांबा, मी तुमच्यासाठी पाणी आणतो. तो कमंडलू घेऊन नदीपाशी जातो. दशरथ राजा शिकारीसाठी झाडावरती येऊन बसलेला. असा एक पाण्याचा बुडबुड आवाज येईल आणि आपण त्याला बाणाने मारू असा त्याचा एक विचार होता. अचानक नदीच्या काठाने असं बुडबुड असा आवाज यायला लागला. दशरथाला वाटलं एक प्राणी आला असेल. मग त्याने आवाजाच्या दिशेने बाण सोडला आणि बघतो तर काय, आई ग मेलो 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 असा आवाज आला. तर दशरथ म्हटला, अरे हा एका माणसाचा आवाज. तो आवाजाच्या दिशेने जाताना पाहतो तर काय, तो बाण लागले छातीमध्ये श्रावण बाळाच्या. तर तो म्हटला, तू कोण आहेस आणि तू इथं का आलास? तर श्रावण बाळ म्हणतो, मी श्रावण, मी माझ्या आई बाबांना काशी यात्रेला घेऊन चाललेलो. तर माझ्या आई बाबांना खूप तहान लागली म्हणून मी इथं आलो. तुम्ही कृपा करून आई बाबांना पाणी द्याल का? तर आणि दशरथ हो म्हटल्यावरती श्रावण बाळांनी प्राण सोडला. मग दशरथ राजा तो कमंडलू घेऊन आईबाबांकडे जातो. आई बाबा म्हणतात, बा श्रावणा, तू बोलत का नाही काय? जोपर्यंत तू बोलत नाही तोपर्यंत आम्ही नाही पिणार पाणी. आम्ही तुम्हाला त्रास देतो का रे? तर दशरथ राजा म्हटला, मी तुमचा श्रावण नाही, मग अयोध्येचा राजा दशरथ आहे. तुमचा श्रावण माझ्या हातून चुकून मारला गेलाय, मला क्षमा करा. मग ते घूट देऊन रडायला लागतात आणि म्हणतात, दशरथा, तू आमच्या श्रावण बाळाला ठार मारलीस, आता पुत्र शोकाने आपण दोघी मरणार. आम्ही तुम्हाला शाप देतो की जेव्हा तू मारशील तेव्हा तुझ्यापाशी एकही मुलगा नसणार जवळ. आणि हे एवढं बोलून त्या वृद्ध वडिलांनी प्राण सोडला. पुढची कथा तुम्हाला माहीतच आहे. कैकेयीने दशरथाला दोन वर मागितलेल्या, रामाला 14 वर्ष वनवासाला पाठवायचं आणि भरताला राजा करायचं. मग ती रामाला सांगितली की मी दशरथाला दोन वर मागितल्या, रामाला 14 वर्ष वनवासाला पाठवायचं आणि भरताला राजा करायचं. मग राम लक्ष्मण सीतेला वनवासाला घेऊन गेले आणि तिथं भरत आणि शत्रुघ्न त्यांच्या आजोबांकडे गेलेले. त्यांना हे माहीतच नव्हतं. आणि दशरथ राजापाशी एकही मुलगा नव्हता. नुसता राम करत तो प्राण सोडतो आणि श्रावण बाळाच्या आईबाबांचा शाप खरा होतो.